Lakshmichya pavlanni या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की नैना सगळ्यांना सांगते की राहुलला गैरसमज झालाय. तो जो सौरभ आहे ना, माझा मित्र आहे, माझ्या घरच्यांना त्याच्याबद्दल माहिती आहे, तुम्ही हवं तर कलाला विचारा. कला सांगते, हो आम्ही सगळे त्याला ओळखतो. तेव्हा नैना म्हणते, तुम्ही उगाचच माझ्यावर संशय घेताय आणि मी राहुल किंवा मॉमी लॉला नाही बरोबर घेऊन गेले, कारण झुंबा प्रकरणानंतर तुम्ही सगळे माझ्यावर चिडला होता. मला वाटलं की नको उगाच त्यांना न्यायला, म्हणून मी घाबरले होते, म्हणून कोणाला बरोबर नाही नेलं. अद्वैत विचारतो, ते सगळं ठीक आहे, पण कोणता डॉक्टर हा कॅफेमध्ये भेटतो? तर नैना सांगते, आज त्याला सुट्टी होती म्हणून मी कॅफेमध्ये भेटलेली आहे. तेव्हा आबा म्हणतात, बरोबर बोलते नैना, ही सगळी चूक राहुलची आहे. राहुल तिच्याशी प्रेमाने वागत नाही, नीट बोलत नाही, त्यामुळे ती बोलण्यास घाबरते, कोणाला बरोबर नेण्यास घाबरते. राहुलने तिची काळजी घ्यायला पाहिजे. आपली बाजी आपल्यावर उलटलीये हे राहुलच्या लक्षात येतं. तेव्हा रजनी या दोघांना म्हणते, तुम्ही आता आईबाबा होणार आहात, एकमेकांवर विश्वास ठेवा, एकमेकांवर प्रेम करा, म्हणजे बाळावर सुद्धा चांगले संस्कार होतील. नैना ही आपल्यावर बाजी उलटवते. हे पाहून रोहिणी आणि राहुल गप्प बसतात. नैना तिच्या रूममध्ये निघून जाते. त्यानंतर रोहिणी ही राहुलला भेटायला बोलवते आणि समजावून सांगते, तू जे केलं ते एकदम योग्य केलं, परंतु नैना ही जितकी हुशार आहे तितकीच महामूर्ख आहे. तिचं सगळं सत्य असं लोकांसमोर आणून काहीही होणार नाही. तुला गोड बोलून तिचा काटा काढावा लागेल, तिच्याशी प्रेमाने वागावं लागेल. राहुलला ही गोष्ट पटते. संध्याकाळ होते, अद्वैत आणि कला रूममध्ये असतात. तेव्हा अद्वैत कलाला म्हणतो, नैना आणि राहुल या दोघांची रोजच काही ना काहीतरी कटकट सुरू असते. कला म्हणते, हो ना, त्यामुळे आबांना सुद्धा खूप त्रास होतोय, त्यांच्या तब्येतीवर परिणाम होतोय. अद्वैत त्याचं चार्जर शोधू लागतो, पण हे चार्जर सापडत नाही, तर तो कलावरच चिडतो. तेव्हा अंजू तेथे येते. अद्वैत म्हणतो, ही कला नीट काहीच काम करत नाही. तर अंजू सांगते, तुमचे इस्त्रीचे कपडे त्यांच्या हातात होते म्हणून त्या खाली ठेवून आल्या होत्या. अंजू तेथून निघून जाते. तेव्हा कला अद्वैतला म्हणते, तू नेहमी जाणून बुजून माझ्यावर ओरडत असतो, तुझी चूक असली तरी कधीही माफी मागत नाही. अद्वैत रागारागाने झोपून जातो. कलाही झोपते, परंतु थोड्या वेळानंतर अद्वैत हा जोरजोरात घोरू लागतो. त्यामुळे कलाची झोप मोड होते आणि कला ही झोपण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैत हा जोरात घोरतच असतो. कला त्याला झोपेतून उठवते. अद्वैत विचारतो, काय झालं? तर कला म्हणते, किती मोठ्याने घोरतोय, मला झोप येत नाहीये, माझी झोपमोड झालीये. तर अद्वैत चिडून म्हणतो, काहीही खोटं बोलतेस, मी काही घोरत नाही आणि मी जर घोरत असेल तर ते प्रूव्ह करून दाखव. कलाला खूप राग येतो. अद्वैत हा झोपी जातो आणि पुन्हा घोरू लागतो. तर कला ही त्याचा व्हिडिओ शूट करते आणि म्हणते, आता उद्या घरी सगळ्यांसमोर मी तुझं सत्य समोर आणणार, तू घोरतो हे प्रूव्ह करून दाखवणार. कला झोपण्याचा प्रयत्न करते, परंतु अद्वैतच्या घोरण्याने तिला झोपच येत नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळेजण नाश्ता करायला बसलेले असतात.
तेव्हा कलाला खूप जांभया येत असतात. रजनी हे पाहते आणि विचारते, काय झालं, तुझी झोप झाली नाही का? तर अद्वैत सांगतो, झोप कशी होणार, रात्र रात्रभर रांगोळ्याची चित्र काढत बसते, होड्या करत बसते, त्यामुळे तिची झोप होत नाही. असं म्हणून तो आबांना म्हणतो, आबा तुम्हाला आठवतंय ना त्या दिवशी वही घेण्यासाठी ती कशी माझ्याशी भांडत होती? तर कला म्हणते, माझी झोप ही अद्वैतमुळे झाली नाहीये, अद्वैतने मला रात्रभर झोपू दिलं नाही. हे ऐकून सगळेजण त्यांच्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. तेव्हा अद्वैतला खूप गोंधळल्यासारखं होतं आणि तो चिडून म्हणतो, काहीही काय बोलतेस, मी काय केलंय? तर कला सांगते, हा रात्रभर घोरत होता त्यामुळे मला नीट झोप आली नाही. अद्वैत खूप लाजतो आणि रागारागाने तेथून निघून जातो. सगळेजण त्याच्यावर हसू लागतात. इकडे नैना ही त्याच्या रूममध्ये असते. तेव्हा राहुल तेथे येतो आणि तिला मल्टीव्हिटॅमिनच्या गोळ्या देऊन गोळ्या घेण्यास सांगतो. नैनाला हा बदल पाहून वाटतं की हे काय झालंय आणि ती राहुलला याबद्दल विचारते. राहुल सांगतो, काल आबा मला म्हणाले ना, तू उगाच तिच्यावर संशय घेतोय, तू तिच्याशी प्रेमाने वागायला पाहिजे, तेव्हा मला माझी चूक समजली, आता मी तुझी खूप काळजी घेणार. असं म्हणून राहुल नैनाला मिठी मारतो. त्यामुळे नैनालाही खूप आनंद होतो. तर राहुल विचार करतो, असंच गोड बोलून मी माझ्या आयुष्यातून तुला कायमचं बाहेर काढणार. अद्वैत हा कलावर खूप चिडतो आणि तिला विचारतो, तुला काही कळतं की नाही, कोणासमोर काय बोलायचं, बाहेर सगळ्यांसमोर सांगायची ही काय गरज होती की माझ्यामुळे तुझी झोप नाही झाली. कला म्हणते, माझ्याकडे प्रूफ आहे. असं म्हणून ती चक्क अद्वैतला व्हिडिओ दाखवते, ज्या व्हिडिओमध्ये अद्वैत घोरतोय. हे पाहून अद्वैतला मोठा धक्काच बसतो. अद्वैत म्हणतो, हा व्हिडिओ खोटा आहे, मी घोरूच शकत नाही, एकतर तू माझा हा आवाज बदलला असेल, व्हिडिओ एडिट केला असेल, हा व्हिडिओ खोटा आहे. कला चिडून म्हणते, तू स्वतःची चूक कधी मानूच शकत नाही ना, नेहमी मी खोटाडी, मी चुकीची, मी काहीतरी चुकीचं केलं असेल, पण तू मात्र मोठा खरा आहेस. अद्वैतला त्याची चूक समजते आणि तो हळूच सॉरी असं म्हणतो. तर कला म्हणते, मला काही ऐकूच आलं नाही. अद्वैत तिला सॉरी म्हणतो. कला तेथून निघून जाते. अद्वैतला आणखीनच राग येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अद्वैत हा डॉक्टरांना बोलवणार आणि विचारणार की मी रात्री खूप घोरतो, त्यावर मला काहीतरी उपाय सांगा. त्यानंतर आबा विचारतील की डॉक्टर घरी का आले होते, तेव्हा कला त्यांना सत्य सांगेल की अद्वैतने डॉक्टरांना बोलवलं होतं कारण रात्री तो खूप घोरतो आणि त्यावर काही उपाय आहे का. अद्वैत हे ऐकणार आणि कलावर चिडून म्हणेल, तुला काही कळत नाही का, सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर नसता सांगायच्या, पण तू सगळ्यांना सांगत बसतेस. मी घोरतो हेही सांगितलं आणि डॉक्टरांना बोलवलं तेही सांगितलं. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lakshmichya pavlanni या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.